स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही ग्रामीण भागातील गोरगरीब आदिवासी मागासवर्गीय जनतेला मूलभूत समस्यांसाठी झगडावे लागत आहे, हे आपले दुर्दैव आहे. गोरगरिबांसाठी असणाऱ्या अनेक शासकीय योजना भ्रष्ट अधिकारी व ठेकेदारांच्या संगनमतामुळे तळागाळात पोहोचत नाहीत. बळीराजा संघर्ष यात्रेच्या निमित्ताने तालुक्यातील कष्टकरी बळीराजासह सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेतल्या. ही संघर्ष पदयात्रा प्रेरणादायी असून बळीराजासह निफाड तालुक्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन माजी आमदार अनिल कदम यांनी केले. सात दिवसीय बळीराजा संघर्ष यात्रेचा सांगता समारोप शनिवारी निफाडच्या शिवाजी महाराज चौकात करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्करराव भगरे, ज्येष्ठ नेते भास्कर नाना बनकर, रतन वडघुले, राजेश पाटील, पंडित आहेर, संतोष आहेर, संजय धारराव, विनायक खोडे, साहेबराव कापसे, मनोज पानगव्हाणे, खंडू बोडके, शहाजी राजोळे, शंकर संगमनेरे, अरुण डांगळे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. करंजगाव, कोठुरे, जळगाव फाटा मार्गे बळीराजा संघर्ष यात्रा निफाड शहरात दाखल झाली होती. यावेळी निफाडचे खासदार राजाभाऊ वाजे व दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे या पदयात्रेत सहभागी झाले. सभेपूर्वी निफाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनिल कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. सभेला शिवाजी चौकात नागरिकांनी उत्स्फूर्त गर्दी केली होती. अनिल कदम यावेळी बोलताना म्हणाले की, संघर्ष यात्रेत ठिकठिकाणी गेल्यानंतर वेगवेगळे अनुभव आपल्याला आले. अनेकांनी आपल्या व्यथा वेदना मांडल्या. तालुक्यातील कष्टकरी शेतकरी कर्जबाजारी झाल्याने पूर्णतः कोलमडून गेले आहे. जिल्हा बँकेनेही सक्तीची वसुली चालवून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले आहे. जिल्हा बँकेला ऊर्जितावस्था प्राप्त करण्यासाठी पॅकेज देण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. बळीराजा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून अनेक नवीन प्रश्न आपल्याला समजून घेता आले, ते सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचे यावेळी अनिल कदम यांनी सांगितले. ज्येष्ठ नेते भास्कर बनकर, रतन वडघुले, विक्रम रंधवे, सुधीर कराड, काशीनाथ हिरे, विजय जाधव, भूषण शिंदे यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. सभेते सभेचे सूत्रसंचालन खंडू बोडके यांनी केले.